धावूनी आलो देवा, तुझ्या द्वारी आलो, दारात उभा ठाकला, तुजविण काय करू. तुकाराम महाराजांच्या या ओवी भक्तांच्या भावनेचे प्रतीक आहेत. पण विठोबांच्या द्वारी जाण्याआधीच पंढरपूर नगरीत भाविक आणि नागरिकांना खड्ड्याचे दर्शन घडते, कारण पंढरपूरच्या चारही बाजूंना रस्त्यांचं जाळं नसून खड्ड्यांचं साम्राज्य उभे आहे. पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये पाणी साचून जीवघेणे अपघात होतात, पण तरीही प्रशासनाकडून याकडे डोळेझाक केली जाते.
पंढरपूर नगरपालिका व प्रशासनाला वारंवार फोन करून सांगितलं की क्रांतीवीर लहुजी वस्ताद चौक ते गोपाळपूर मंगळवेढा ह्या बायपास रोड इतका खड्डा आहे, तुम्ही आता बघताय, तुम्ही आता हे बघितलाय, इतका खड्डा इथं या या रोडला येणाऱ्या जाणाऱ्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत, लहान मुलं आहेत, तिथल्या शेजारी सर्व शेजारी घरं आहेत. जर एखादी दुखापत झाली तर एखाद्या मुलांना काय झालं तर ह्याला प्रशासन जबाबदार राहील का? म्हणून या ठिकाणी मी वारंवार त्यांना सांगून फोन करून सुद्धा जर त्यांनी जर दुर्लक्ष करत असेल तर या इथल्या जनतेवर, इथल्या नागरिकावर थोडा किंवा नाही जास्त अन्याय होतो.
सध्या नगरपालिकेवर प्रशासकीय राज्य आहे, पण त्यांनी नागरिकांच्या प्रश्नांकडे पूर्णतः दुर्लक्ष केले आहे. दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा निधी पंढरपूरसाठी फक्त वारकऱ्यांच्या सोयीसुविधांसाठी येतो, पण रस्ते दुरुस्ती आणि मूलभूत सोयीसुविधा यावर खर्च न होता निधी कुठे जातो याचं उत्तर कोणाकडे नाही. एकीकडे सरकार काशी, उज्जैन, वाराणसीच्या धर्तीवर Pandharpur corridor सारख्या हजारो कोटीचा प्रकल्प राबवण्याचं स्वप्न पंढरपूरकरांना दाखवतंय, पण साधे रस्ते नीट देता येत नसतील तर एवढा मोठा महाकाय प्रकल्प कोणत्या भरवशावर करणार आहेत आणि निधीचा वापर पारदर्शक होईल याची खात्री कोण देणार? नागरिक संतप्त आहेत. रोज सोशल मीडियावर हजारो पोस्ट पडतात आणि आषाढीच्या तोंडावर केलेला विकास नक्की गेला कुठे, हा प्रश्न पंढरपूरकर वारंवार उपस्थित करत आहेत. पावसाळ्याच्या तोंडावर सध्या खड्डे बुजवता येत नसतील तर हा प्रशासनाच्या निष्क्रियतेचा सगळ्यात मोठा पुरावा आहे असे म्हणावे लागेल. पंढरपूर ही विठोबाची नगरी आहे, पण प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आज ती खड्ड्यांची राजधानी बनली आहे. जर लवकरच रस्त्यांची दुरुस्ती झाली नाही तर पंढरपूरकरांचा आक्रोश प्रचंड प्रमाणात उफाळून येईल. येत्या काही दिवसात नगरपालिकेच्या निवडणुका लागतील. या गोष्टीला सत्ताधारी जेवढे जबाबदार आहे तेवढेच विरोधी पक्षही जबाबदार आहे. फक्त राजकारण करण्यापुरतेच विरोधक पंढरपुरात अस्तित्वात आहे, नाहीतर जनतेच्या मूलभूत प्रश्नाविषयी ते अस्तित्वहीन आहेत. आजी माजी नगरसेवक, आजी माजी नगराध्यक्ष आणि गुडघ्याला बाशिंग लावून बसलेले गल्लीबोळातील पुढारी, तुम्ही लोकांच्या प्रश्नाकरता कुठे पाठपुरावा केला, कितीदा रस्त्यावर उतरला, या सर्व गोष्टींचा हिशोब येत्या काही दिवसात पंढरपूरकर तुमच्याकडून घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या नेत्यांच्या जीवावर तुम्ही नगरपालिकेत उड्या मारणार आहात त्यांनाही पंढरपूरकरांच्या त्रासाचा हिशोब हा द्यावाच लागणार आहे.
हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा.